हुशार कावळा कमबॅक. तुम्ही लहानपणी हुशार कावळा ही कथा ऐकली आणि वाचली असेल अथवा आपल्या मुलांना ती शिकवली तरी असेल. आता कथेतील त्या कावळ्याचे कमबॅक झाले असे म्हणायला हरकत नाही. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. त्यात एक कावळा एका बाटलीत खडे टाकून पाण्याची पातळी त्याच्या आवाक्यात आणण्याचे प्रयत्न करताना दिसत आहे. त्यासाठी तो बाटलीच्या बाजूला पडलेले खडे बाटलीत टाकताना दिसत आहे. पूर्वी मुलांना पुस्तकात असलेल्या धड्यात अगदी असेच सांगण्यात आले होते. सोशल मीडियात व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओत देखील अगदी तसाच प्रकार दिसत आहे. आता हा व्हिडिओ एआय निर्मित देखील असू शकतो, पण सध्या तरी हा व्हिडिओ सोशल मीडियावर चर्चेत आहे.